शिराळा तालुक्यातील अारळा येथील रस्ता रुंदीकरणाच्या कामासाठी ग्रामस्थांनी केलेल्या ठिय्या आंदोलनाच्या 16व्या दिवशी रस्ता मोजणीला सुरुवात झाली आहे. शिराळा तालुक्यातील अारळा येथील रस्ता रुंदीकरणाचं काम त्वरित सुरू करावं या मागणीसाठी अारळा ग्रामस्थांचं गेल्या 16व्या दिवसांपासून ठिय्या आंदोलन सुरूच आहे. सार्वजनिक बांधकाम व मोजणी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांच्या उपस्थितीत रस्त्याच्या रुंदीकरणाची मापं टाकण्यास सुरुवात केली. अारळा येथील ग्रामस्थांनी मुख्य रस्त्याच्या रुंदीकरणासाठी 23 मार्चपासून ठिय्या आंदोलन सुरू ठेवलं असून आज 16व्या दिवशी आंदोलनस्थळी सार्वजनिक बांधकाम विभाग, मोजणी विभाग व शिराळा तहसील कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यांनी अारळा ग्रामस्थ व आंदोलकांना घेऊन अारळा स्मशानभूमीपासून ते वडाचा नाका मुख्य रस्त्याच्या निम्म्या भागापर्यंत रस्ता रुंदीकरणाची मोजमापं टाकली. यावेळी अारळा ग्रामस्थ, व्यापारी, आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोकरूड पोलीस ठाण्यानं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. SBN मराठीसाठी शिवाजी कुंभार, शिराळा.